हाय, हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण जेवण करताना किंवा जेवण झाल्यानंतर तुम्ही कोणत्या चुका नाही केल्या पाहिजे जेणेकरून तुमचं अन्न हे व्यवस्थित पचन होईल याबद्दल आज आपण डिटेलमध्ये माहिती पाहणार आहोत. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. नंबर 1, जेवण कधीही गार किंवा थंड करून खाऊ नये. जेवण नेहमी झाल्या झाल्या बनवल्यानंतर गरम असतानाच ते खाऊन घ्यावे, कारण गरम अन्न हे आरोग्यासाठी फायदेशीर असतं. त्याचबरोबर गरम अन्न खाल्ल्याने शरीराला पोषक घटक मिळतात, पण तेच तेच पदार्थ पुन्हा पुन्हा गरम करून खाल्ल्याने त्यातील पोषकता निघून जाते. म्हणून जेवण गरम असतानाच ते करून घ्यावं. नंबर 2, अन्न नेहमी योग्य प्रमाणातच खावं. जितकी भूक आहे तितकेच खावं. भूक शमली तर अतिरिक्त खाऊ नये. जर जास्त प्रमाणात खाल्लं तर पोटाचे विकार वाढतात. त्यामुळे 50% अन्न, 25% लिक्विड पदार्थ आणि उर्वरित 25% पोट हे पचनासाठी खाली ठेवावे. ताटात जेवढे जेवण घेता येईल तेवढेच घ्यावे. अन्न पडून राहिल्यास अन्नाचा अपमान होतो आणि जास्त अन्न खाल्ल्याने देखील तुमच्या पोटातील कॅलरीज वाढतात, परिणामी चरबी वाढते आणि लठ्ठपणा येण्याची शक्यता असते. त्यामुळे जेवढी भूक आहे तेवढंच अन्न ताटात घ्यावं. थोडं थोडं करत घेतलं तरीही चालेल. नंबर 3, जेवणाची वेळ पाळणे गरजेचे आहे. जेवणामध्ये वेळेचे अंतर असावा, म्हणजेच आधीचे जेवण पचल्यानंतरच नंतरचे जेवण खावे. पूर्वीचे जेवण पचनाआधीच जर एखाद्या व्यक्तीने अन्न खाल्ले तर अनेक आजार उद्भवू शकतात. त्यामुळे पोटात जर भूक नसेल तर जेवण जेवू नये. नंबर 4, आपण कोठे बसून जेवण करत आहोत हे देखील पाहणे गरजेचं आहे. आनंददायी व तणावमुक्त वातावरणात आपण आहार घेत असाल तर शरीरासाठी खूप चांगले मानले जाते. तणावाखाली जेवण करणे टाळावे. खेळीमेळीच्या आनंदाच्या वातावरणात पचन व्यवस्थित होते. तसेच तणावाखाली जर तुम्ही जेवण करत असाल तर जेवण व्यवस्थितपणे पचन होत नाही आणि मानसिक आरोग्य देखील ढासळते. नंबर 5, घाईघाईने जेवण करणे टाळावे. घाईघाईने अन्न खाल्ल्याने वात वाढून पचनावर परिणाम होऊ शकतो आणि तुमची पचनक्रिया बिघडवू शकते. त्यामुळे जेवताना नेहमी व्यवस्थित चावूनच खावे. नंबर 6, आयुर्वेदानुसार आहारात 6 रसांचा समावेश असतो. आपल्या आहारात या 6 रसांचा समावेश आहे की नाही याची खात्री करावी. यासह पौष्टिक अन्नच खावे. नंबर 7, आपण जे खात आहोत ते पुढील 20 मिनिटात आपल्या शरीराचा एक भाग बनतो. म्हणून जेवताना कधीही बोलू नका, खाताना हसू नका, अन्न व्यवस्थित चावून खा. नंबर 8, मातीची भांडी अत्यंत पवित्र मानली गेली आहेत. मातीच्या भांड्यात अन्न शिजवून खाल्ल्याने 100% पोषक तत्वे मिळतात. त्यामुळे ॲल्युमिनियमच्या ऐवजी मातीची भांडी किंवा लोखंडाची भांडी तुम्ही वापरू शकता, जेणेकरून तुम्ही जे खाताय ते व्यवस्थित त्यातील पोषक तत्व तुम्हाला भरपूर प्रमाणात मिळले जातील.
नंबर 9, ताबडतोब आंघोळ करणे. जेवणानंतर पचनास मदत करण्यासाठी पोटाभोवती रक्त असते आणि जेव्हा तुम्ही आंघोळ करता तेव्हा शरीराचे तापमान बदलते. शरीराला त्याच्या मूळ तापमानात परत येण्यासाठी पोटाच्या पृष्ठभागावरून रक्त त्वचेच्या पृष्ठभागाकडे वळते, त्यामुळे पचन मंदावते. म्हणून जेवण केल्या केल्या लगेच आंघोळ करू नये. नंबर 10, भरपूर पाणी पिणे. यामुळे पचनक्रिया मंदावते. जास्त पाणी पिल्याने पोटातील आम्ल पातळ होते आणि पचनक्रिया बिघडते. बहुतेक भारतीय जेवणामध्ये ग्रेव्हीज, डाळ, सांबर इत्यादी स्वरूपात पुरेसा द्रव असतो. सॅलडमध्येही पाण्याचे प्रमाण असते. त्यामुळे जेवताना कधीही भरपूर प्रमाणात पाणी पिऊ नये किंवा जेवल्यानंतरही खूप पाणी पिऊ नये. नंबर 11, चहा कॉफी पिणे टाळावे. त्यात काही फेनोलिक संयुगे असतात जे जेवणातून लोहासारख्या विशिष्ट पोषक तत्वांच्या शोषणात व्यत्यय आणतात. तुमच्या शरीरात तुमच्या अन्नातून पोषक तत्व घेतले जाऊ शकत नाही, लोह हे शोषले जाऊ शकत नाही. म्हणून जेवणानंतर चहा कॉफी पिणे टाळावे. 12, अर्धा कप कोमट पाणी प्यायल्याने अन्न पचते. हे विशेषतः पचन समस्या असलेल्या लोकांना मदत करू शकते किंवा ते खूप उशिरा जेवण घेतात असल्यास त्यांनी अर्धा कप कोमट पाणी प्यायल्यास अन्न व्यवस्थित पचन होते. नंबर 13, काही खाल्ल्यानंतर कोणताही हेवी व्यायाम करणे योग्य नाही. जर तुम्ही पोहणे, सायकलिंग, जॉगिंग इत्यादी करत असाल तर अन्न पचण्याऐवजी तुम्हाला उलट्या होऊ शकतात. त्यामुळे जेवण झाल्या झाल्याच असल्या प्रकारचे व्यायाम करू नये. नंबर 14, अनेकांना घाईघाईने जेवण्याची सवय असते, परंतु ही सवय आरोग्यासाठी हानिकारक आहे हे मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे. कारण घाईघाईने अन्न खाल्ल्याने ते व्यवस्थित पचत नाही आणि त्यामुळे तुम्हाला लठ्ठपणा येऊ शकतो. कारण ते पचनच व्यवस्थित होत नसेल तर तुम्हाला त्याचा काहीच उपयोग होणार नाही, उलट तुम्हाला लठ्ठपणा येऊ शकतो. नंबर 15, फास्ट फूड खाणे टाळावे. तुम्हाला घाई असेल तर गाजर किंवा काकडी, ॲवोकाडो असे हेल्दी स्नॅक्स देखील खाऊ शकता. तसेच तुम्हाला जेवायला वेळ नसेल तर सॅलडही खाऊ शकता. मात्र वेळ नाही म्हणून बाहेरचे किंवा फास्ट फूड खाणे टाळावे, जेणेकरून तुम्हाला अतिरिक्त कॅलरीज होऊ शकतात आणि परिणामी लठ्ठपणा येऊ शकतो. नंबर 16, TV पाहत जेवणे. तुम्ही जेवताना तुमचा आवडता TV show पाहत असाल किंवा संगणकावर, कम्प्युटरवर काम करत असाल तर ही सवय तुमचे वजन वाढू शकते. तसेच यामुळे जेवणाचा आनंद देखील कमी होऊ शकतो. त्यामुळे जेवताना TV पाहणे, मोबाईल पाहणे किंवा काम करणे टाळावे. जेवताना तुमचे लक्ष अन्नावर असेल तर तुम्हाला त्याचा फायदा होईल. तुम्ही जेवताना जर टेबलवर एकत्र बसून अन्न खाऊ शकता, TV किंवा कम्प्युटर स्क्रीनवर समोर बसून अन्न खात असाल तर तुम्ही किती खाताय यावर तुमचं लक्ष जात नाही. तुम्ही जो TV show पाहताय त्याच्यावर तुमचं लक्ष असतं आणि तुम्ही परिणामी अतिरिक्त जेवण जेवत असता, जे की तुमच्या पोटासाठी गरजेचं नाही. त्याने काय होतं, तुमच्या कॅलरीज वाढून लठ्ठपणा येतो. त्यामुळे शक्य असल्यास जेवताना TV, mobile दूर ठेवावा.
नंबर 17, खाण्याच्या भांड्याचा आकार. एका संशोधनात असे आढळून आलेले आहेत की जेवणाच्या भांड्याच्या आकाराचा तुमच्या खाण्यावर मोठा परिणाम होतो. मोठ्या भांड्यात अन्न खाल्ले तर ताटात ठेवलेले अन्न कमी वाटते, त्यामुळे तुम्ही जास्त अन्न खाऊ शकता. या व्यतिरिक्त तुम्ही लहान ताटात अन्न खात असाल तर तुम्हाला जास्त अन्न वाटू शकते आणि तुम्ही कमी अन्न खाऊन तृप्त होता. त्यामुळे जेवणासाठी छोटी भांडी वापरावी, जेणेकरून तुम्ही व्यवस्थित तुमचं खाल्लेलं अन्न देखील पचन होऊन तुमच्या शरीराला योग्य ते आवश्यक पोषक तत्व नक्कीच मिळतात. नंबर 18, इतरांसोबत जेवणे.
सगळ्या पक्षाचे कार्यकर्ते आणि पुणेकर.
एका संशोधनात असे आढळून आलेले आहे की लोक इतरांसोबत जेवताना जास्त कॅलरीज खातात, कारण तुम्ही इतरांसोबत जेवता तेव्हा तुमचे लक्ष अन्नाकडे कमी आणि गप्पांवर जास्त असते. तसेच सामाजिक कार्यक्रमामध्ये लोक जास्त मिठाई आणि जास्त कॅलरीजयुक्त पेय ठेवतात, यामुळे वजन वाढू शकते. त्यामुळे तुम्ही मित्र किंवा कुटुंबासोबत बाहेर जेवायला जात असाल तर फक्त हेल्दी फूड खाण्याचा नक्कीच प्रयत्न करावा, जेणेकरून तुमच्या आरोग्यावर त्याचा वेगळा परिणाम होणार नाही. नंबर 19, जेवण करण्यापूर्वी देवदेवतांचे किंवा अन्नपूर्णा मातेचे स्मरण करावे. सोबतच अशी प्रार्थना करावी की सर्व उपाशी लोकांना अन्न मिळावे, जेणेकरून तुम्ही जे जेवत आहात ते व्यवस्थितपणे तुमच्या शरीराला त्यातील पोषक तत्व मिळण्याचा फायदा होईल. नंबर 19, कधीही ताटात वाढलेल्या अन्नाला नावं ठेवू नयेत. असे केल्यास अन्नाचा अपमान होतो आणि ते खाल्ल्यास शरीराला अधिक ऊर्जा प्राप्त होत नाही. ह्या जी माहिती मी आज तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे ती जर तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा. या जर चुका तुम्ही करत असाल तर आजपासून या चुका कमी करण्याचा प्रयत्न नक्कीच करा, जेणेकरून तुमच्या शरीराला त्याचा नक्कीच फायदा होईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करून शेअर करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.